अमरावती शहरात रस्त्याच्या दुतर्फा करण्यात आलेले अतिक्रमण पाहता मनपा अतिक्रमण विभागाने आता धडक कारवाई केल्याचे दिसून येत आहे. सकाळी राजकमल चौक, नमुना गांधी चौक, टांगापाडावसह आदी परिसरात धडक अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. या कारवाईत रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या हातगाडी साहित्य सुद्धा जप्त करण्यात आले आहे.
अमरावती शहरातील राजापेठसह गर्दीच्या परिसरात रस्त्याच्या दुतर्फा अनेकांनी हातगाडी लावून अतिक्रमण केल्याचे दिसून येत आहे. यामुळे रस्त्याने ये जा करणाऱ्यांना, वाहन चालकांना तसेच पादचाऱ्यांना ये जा करण्यास तारेवरची कसरत करावी लागत आहे. अशा वाढत्या अतिक्रमणामुळे रस्त्यावर अपघाताला निमंत्रण मिळण्यास शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आता अशा अतिक्रमणावर मनपा अतिक्रमण विभाग सज्ज झाला असून 6 मेच्या सकाळी शहरात धडक अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. मनपा आयुक्त देविदास पवार यांच्या आदेशाने अतिक्रमण पथक प्रमुख योगेश कोल्हे यांच्या मार्गदर्शनात नमुना परिसर, राजकमल ते गांधी चौक रोड, टांगा पाडाव, प्रभात चौक, चित्रा चौक, चौधरी चौक, पंचवटी चौक, रेल्वे स्टेशन रोड येथे धडक कारवाई करण्यात आली. या दरम्यान विभागाच्या कर्मचाऱ्यांनी अनेक ठिकाणावरनं साहित्य जप्त करून कारवाई केली. या कारवाईत 2 ट्रक साहित्य जप्त करण्यात आले. राबविण्यात आलेल्या कारवाईत अतिक्रमण विभागाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.